विकासाचे मुद्दे आपण अनेक बंदे वात्र किती बदल घडला सोलापूर बघतोय त्या पुढच्या काळात अनेक विकासाचे मुद्दे ते सोलापूर मला कळला काय तुम्ही सांगतो उत्तर देतो ना काहीच अडचण नाही असं हे भारतीय विकासाची जी भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदीजीने घेऊन घेतली आहे त्या भूमिकेसोबत भारतीय जनता पार्टी सोबत जे येऊ इच्छितात त्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टीने सोबत घेतलं नंबर एक पण त्याचबरोबर दोन गोष्टींचा तो उल्लेख मी इथे करतो तर ती पहिली गोष्ट त्यांचा प्रवेश आणि त्यांच्यावरची कारवाई याचा संबंध नाही कारण शेवटी कारवाई करायची की नाही कोणती कारवाई करायची त्या यंत्रणाचा संबंध असतो संबंध नाही त्यामुळे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा ज्या ईडीचा उद्देश आपण वारंवार करतायत त्याचा पंतप्रधान मोदीजींनी स्वतःच आता नुकताच झालेल्या एका मुलात एक उत्तर दिलं होतं गेल्या दहा वर्षांमध्ये ज्या काही कारवाई ईडीने केल्या ज्या प्रकारची ऍक्शन घेतली गेली पण या हे ईडीचे कायदे हे भूतांहून सांगतो लक्षात ठेवा हे ईडीचे कायदे हे काँग्रेसच्या कार्यकाळात झालेले होते एक एक त्यात बदल किंचित या सरकारने केला नाही या ईडीच्या कारवाई ज्या झाल्या त्यातल्या तीन टक्के फक्त या कारवाया राजकारणाच्या विरोधात होत्या सत्त्याण्णव टक्के या अन्य जे काही समाजातले अनेक जे गोष्टी जे चुकीच्या करतात त्यांच्याबद्दल होतं त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रवेश घेतला असला काही नाही ज्या कारण जे यंत्रणा त्यांच्या पद्धतीने काम करतील दोषी असतील त्या पद्धतीने पुढे जातील त्यामुळे त्यात काही शंका वगैरे कारण इकडे काँग्रेसकडनं अशी टीका केली जाते की संविधान वाचवण्यासाठी संविधान वाचवणं खरं म्हणजे काँग्रेसला या संविधाना वाचवण्याबद्दल बोलण्याचा अधिकार आहे का हा पहिला प्रश्न आहे या देशामध्ये संविधानाची मोडतोड करत आणीबाणी आणणारं काँग्रेस होते कुठल्याही पद्धतीचा विचार न करता सरसगट विरोधकांची सरकार बरखास्त करण्यातील शपल वापरून ही संविधानाची मोडतोड होती एका समाज घटकेत एका महिलेला सत्तर वर्षाच्या शहाबांना न्याय देता या देता आला नाही न्यायालयाने तो न्याय दिला त्यावेळी त्याची तो त्यासाठी घटना पदरुस्ती करणं ही केलेली काय होतं काय काँग्रेसवर तुमचं संविधानात ही संविधान तेच ते मला ऐकायचं नव्हतं ही संविधानाची मोडकूड हे म्हणतात वारंवार संविधानाची मोडतोड केली अनेक उदाहरण त्या काँग्रेसनी संविधानाच्या संरक्षणाबद्दल सन्मानाबद्दल बोलूच नाही तो अधिकार नाही वर्षामधलं पंतप्रधान मोदीजींनी अशा प्रकारे बरखास्त केलेली एक सरकार दाखवा एकही घटना घडली नाही आणि म्हणा सारखं जे काँग्रेसनी पाप केलं त्याबद्दल सांगा असं एकही उदाहरण नाही त्यामुळे काँग्रेसनी मुळात या विषयात बोलण्याचा काँग्रेसला अधिकार आहे अजून एक प्रश्न आहे